राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते धर्मराव बाबा आत्राम यांची कन्या भाग्यश्री आत्राम त्यांच्याच विरोधात निवडणूक लढविणार आहे, असा खळबळजनक गौप्यस्फोट राज्याचे माजी गृहमंत्री तथा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी केला आहे. गोंदिया येथील पत्रकार परिषदेत त्यांनी हा गौप्यस्फोट केला आहे. तर स्वतः मुलगीच वडिलांच्या विरोधात निवडणूक लढायला तयार आहे. धर्मराव बाबा आत्राम यांची मुलगी भाग्यश्री आत्राम शरद पवारांना तीन वेळेस भेटली आणि माझ्या वडिलांनी जो निर्णय घेतला आहे तो मला मान्य नाही, अशी भाग्यश्री आत्राम म्हणाली. अशी खळबळजनक माहिती माजी मंत्री अनिल देशमुख यांनी यावेळी दिली. तर मंत्री धर्मराव बाबा आत्राम जो कडक जॅकेट घालतो तो काही दिवसात उतरणार आहे, असाही खोचक टोला यावेळी माजी गृहमंत्री आमदार अनिल देशमुख यांनी लगावला.
धर्मराव बाबा की लड़की उसके खिलाफ में चुनाव लड़ने वाली है. भाग्यश्री जिला परिषद की अध्यक्ष थी, पवार साहब को तीन बार मिली कि मेरे पिताजी ने जो निर्णय लिया वो मुझे पसंद नहीं, मैं उनके खिलाफ में निवडणूक आप, आपसे पार्टी से लढूंगी. आता पवार साहेब काय निर्णय घेतात वेगळा आहे, पण स्वतः मुलगी बापाच्या विरुद्ध निवडणूक लढायला तयार आहे. आता बाबा आत्राम तर जॅकेट घालतील कडक, काही दिवसात उतरणार आहे ते आता.
नाही, म्हणून बाबा आत्राम नागपूरमधून लढणार असं अशी चर्चा आहे, म्हणायला हरकत नाही.
चला, धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.